एकदा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, एक अतिशय वाईट माणूस शोधून आण आणि तो माझ्यासमोर उभा कर. दुर्योधन पण तिथं असतो. दुर्योधनाला म्हणतात, दुर्योधना, एक चांगला माणूस तू शोधून आण आणि माझ्यासमोर उभा कर. थोड्या वेळानं अर्जुन देवाच्या पुढं येऊन उभा राहतो आणि देवाला म्हणतो, देवा, मी कुणाला वाईट म्हणू शकत नाही. थोड्या वेळ मीच वाईट होतो, मलाच वाईट म्हण, वाईट माणूस म्हणून मीच तुझ्यासमोर उभा राहतो. दुर्योधन येतो. दुर्योधन म्हणतो, देवा, माझ्यापेक्षा चांगला माणूस दुसरा असू शकत नाही. मीच सगळ्यात चांगला माणूस आहे आणि मी आता तुझ्यासमोर उभा राहिलेलो आहे. देवाचा भ्रमनिरास होतो. दोघांच्याकडेही देव पाहत असतो आणि मग देव म्हणतो, हे बघा, मला हे कोडं अजून उमगलेलं नाही, उमगत नाही. मी जरी देव असलो तरी. मग ह्याचं उत्तर कधी भेटेल? कोण श्रेष्ठ, कोण चांगला, कोण वाईट, हे प्रत्येकाच्या कर्मावरती सोडलं पाहिजे. ज्यावेळेला तो कर्म करेल त्यावेळेला त्याची येणारी योग्य वेळ ठरवेल चांगला कोण आणि वाईट कोण. कर्म कर्म म्हणजे नक्की काय हो? कर्म म्हणजे काय? कर्मण्येवाधिकारस्ते आपल्याला सगळं ते माहीत आहे. माऊलींनी दोन अध्याय पहिले यामध्ये खर्ची घातलेले आहेत. अर्जुन विषाद योग पहिला. अर्जुन तयारच होत नव्हता युद्धासाठी. मग त्याला आत्मज्ञान भगवान श्रीकृष्णाने करून दिलं. आणि कर्म काय, तू काय करणार आहेस, अरे तू किती शूर आहेस, किती शूरवीर आहेस, सिंहाशी झोंबे कोल्हा, अरे तू कोल्ह्यासारखा राहू नकोस, तू सिंह आहेस. खूप आत्मज्ञान सांगितलं, पण काय उपयोग होत नव्हता. गडी तयारच होत नव्हता. माऊली म्हणतात, उचित कर्म आगवी. अशी स्थिती अर्जुनाची झाली होती. अर्जुनाला ते वाईट कर्म वाटत होतं. नाही मी लढणार, त्यापेक्षा मी गुहेत जाऊन बसतो, संन्यास घेतो, पळून जातो. अरे तुला पळपुटे म्हणतील, तो गेला, अरे गेला, पळाला म्हणू द्या, नाही मला ते वाईट कर्म करायचं. पण कर्माला घाबरून चालत नाही. कर्म म्हणजे नुसतं युद्ध करणं नव्हे.
कर्म म्हणजे नुसतं चांगलं वागणं नव्हे. आता मी तुमच्याशी बोलत आहे, काय बोलते हा विषय लांब ठेवा, पण बोलत आहे, तुमच्याकडं पाहत आहे, माझे हात हलतायत, हे कर्मच आहे. अगदी एखादा माणूस श्रीमंत आहे, खूप जेवला, मलमूत्र विसर्जन हे सुद्धा कर्म आहे. श्वास घेणं सोडणं हे सुद्धा कर्म एक कर्माचा भाग आहे. खूप खाल्लं त्याने आणि बेडवर झोपला, मला काहीच करायचं नाही, हातपाय नाही हलवले, फुगून मरल तो. म्हणजे कर्म हे प्रत्येकाला करावं लागतं, पण उचित कर्म करणं हे शिकवणारी ज्ञानेश्वरी आहे. चांगलं कुठलं वाईट कुठलं हे शिकवणारे माऊली आहेत. माऊलींनी खूप छान पद्धतीनं ज्ञानेश्वरीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी इतंभूत दाखल्यासहित दृष्टांतासहित पटवून दिलेल्या आहेत. दुर्योधन काय होता हो दुर्योधन? दुर्योधनाकडे काय कमी होतं? सुंदर बायको होती, द्रौपदीपेक्षा सुंदर पत्नी होती दुर्योधनाची. राज्य ताब्यात होतं, युवराज होता, राज्यावर गादीवर बसलेला होता, राजा होता युवराज. सगळं सैन्य पाठीमागं, पांडवांना वेगळं राज्य दिलेलं, अगदी इथंभूत सगळ्या सुखसोयी, सगळं काही जे सुख, स्वर्गसुख, हस्तिनापूरचा राजा म्हणजे स्वर्गसुख, ते स्वर्गसुख तो भोगत होता. सगळं होतं त्याच्याकडं, आई वडील, नव्याण्णव भाऊ, चुलत भावांचं सोडा, पण छान सगळं चाललं होतं. पण डोक्यामध्ये राग कालवून बसलेला होता, मला पांडवांचा नाश करायचा आहे, मला पांडव नकोच आहेत. पांडवांना जे सांगेल ते ते आपले ऐकत होते. पांडव कुणाच्या नादाला लागत नव्हते. तुम्ही इकडं जा, गेले. तुम्ही हे करा, वनवासाला जा, गेले. तुम्ही हे राज्य घ्या, हा आम्हाला ठीक कबूल आहे. पण ह्या दुर्योधनाच्या मनामध्ये विनाकारण सल, अशी सल बसली होती की मला यांचा नाशच करायचा आहे, मला नकोच हे पांडव. मग एवढ्या ऐन तारुण्यात पत्नीकडं लक्ष दिलं नाही, राज्याकडं बघितलं नाही, फक्त सूड भावना आणि क्रूर भावना यातून तो जगत होता. आपल्याला माहिती आहे शेवट त्याचा काय झाला. मग ही भावना या युगामध्ये सुद्धा आत्ता चालू आहे. आपल्या बरोबरीचा जर कुणी असेल परिस्थितीनं तर तोपर्यंत आपण शांत असतो, पण थोडासा तो पुढं गेला की आपला जळफळाट होतो.
आपण आपलं काय चालले यापेक्षा दुसऱ्याचं काय चालले याकडं जास्त लक्ष देतो. अजून आपण गर्तेत जातो. दुसऱ्याचं सुखच आपल्याला पाहत नाही. एकमेव दुर्योधन नीती आपण रोज वापरतोय. काय? माझं सगळं चांगलं आहे पण त्याचं माझ्याबरोबरीत त्यानं यायला नाही पाहिजे. ही अघोषित स्पर्धा आजसुद्धा आपण जगतोय आणि त्या स्पर्धेच्या युगामध्ये आपण तेच घेऊन बसलोय. आपलं किती चांगलं आहे, आपण किती पुढं जायचं, आपण काय करायचं, आपलं काय राहिलंय करायचं, हे राहिलं बाजूला, पण दुसऱ्याचं सुख आपल्याला पाहत नाही. हे कलियुग आहे. मग याच्यातून जर आपण परावृत्त नाही झालो, आपला दुर्योधन व्हायला वेळ लागणार नाही. कोण विचारतं? आपण बघतो मोठमोठ्याले हॉटेल्स असतात, मोठमोठे उद्योग आहेत, मोठमोठे प्रांत, जिथं तिथं अर्जुनाचं नाव दिलेलं आपल्याला दिसतं. द्रौपदी, पांचाली, जिकडं तिकडं आपण बघतो. भीम, नकुल, सहदेवांचं सुद्धा नाव काही एरियाला, काही मोठमोठ्या उद्योगाला दिलेलं आहे. पण दुर्योधनाचं नाव अगदी एखादा मुलगा जन्माला आला तरीसुद्धा आई म्हणते नको, दुर्योधन नको, दुर्योधनाचं नाव नको द्यायला. घाबरतात लोक. तिथं आपण घाबरतो. मग आपण आपल्या मुलांना असे संस्कार का देत नाही की दुर्योधनाचं काय चुकलं होतं? गांधारीचं सुद्धा चुकलं होता, पती आंधळा, म्हणून डोळ्यावर पट्टी बांधायची काय गरज होती त्या गांधारीला? बर, पट्टी बांधली ती बांधली बांधली दिसत नव्हतं, पतिव्रता म्हणून मिरवत होती गांधारी. पण कधी विचार केला का की आपली मुलं कुठं चुकतायत, आपल्या मुलांचं काय चुकते? पांडवांची काही चूक नसताना सुद्धा आपण त्यांचीच बाजू घेतोय आणि आपल्या मुलांना असं सगळं मोकाट सोडून दिलेलं आहे. मोकाट जनावरं जशी चरायला जातात एखाद्या कुरणात आणि सगळी नासाडी नासधूस करतात, तशी सगळी नासधूस झाली. सगळं कुरुक्षेत्रापर्यंत ही मंडळी येऊन लढली, तरीसुद्धा गांधारीनं डोळ्यावरती झापडं, प्रॅक्टिकली जी पट्टी बांधलेली होती गांधारीनं डोळ्यांना, ती प्रॅक्टिकल होतं, पण अंतर्मनातून सुद्धा पुत्र सुखानं आंधळी झालेली ही दोन्ही नवरा बायको धृतराष्ट्र गांधारी ही आंधळीच राहिली. जर समजा दुर्योधनाला समजून सांगितलं असतं, थोडा वेळ दिला असता, कदाचित त्यांच्यामध्ये बदल झाला असता. पण त्यांच्याच कलानं घ्यायचं, हे आज चाललेलं आत्ताच्या गांधारीसुद्धा हेच करतायत. घराघरामध्ये गांधारी आता निर्माण झालेली आहे. चुलत भाऊ असेल, चुलत बहीण असेल, नाती संपत चालले तो आताही नको आहेत. मी पहिला हम दो हमारे दो, आता पण ते पण नाही, हम अकेला, हम दो हमारा एक अकेला बस. आणि त्याला पण असं तयार करायचं की आपला फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे, आपली जमीन जाग्यावर राहिली पाहिजे. एखाद्याचं मरत असला घरातला एखादा चुलत किंवा कोण तरी त्याच्याकडं लक्ष द्यायचं नाही. आपलं पोट कसं, ही गांधारीच की हो, ही गांधाऱ्याच की या. याच्यातून थोडं तरी बाजूला झालं पाहिजे. आणि बाजूला जर व्हायचं असेल, याच्यातून बाहेर पडायचं असेल, अभिमन्यू चक्रव्यूहात अडकला. फक्त तेवढंच ऐकलेलं त्यांनी की चक्रव्यूहामध्ये कसं शिरायचं असतं, बाहेर पडायचं माहीत नव्हतं, पोरगं जीवानिशी गेलं. तसं आपलं हे चक्रव्यूह आता कलियुग म्हणजे हे आपण या चक्रव्यूहात अडकलेलो आहे. आपल्याला बाहेर पडायसाठी अनेक मार्ग आहेत. अभिमन्यूला माहीत नव्हतं बाहेर पडायचं, पण आपल्याकडं आपली ज्ञानेश्वरी आहे, गीता आहे. ज्ञानेश्वरीमध्ये या चक्र कलियुगाच्या चक्रव्यूहातून कसं बाहेर पडायचं याचं पूर्ण ज्ञान आहे. पण आपल्या डोळ्यावरती त्या गांधारीसारखी पट्टी बांधलेली आहे आणि ती पट्टी आपल्याला सोडायची नाही. आणि मग आपण थोड्या सुखासाठी आंधळे झालेलो आहोत. माझा मुलगा एखाद दुसरी परीक्षा पास होईल आणि मग आमचा राजा राणीचा संसार सुखाचा होईल. आपण समाजाचं काही बांधील नाही, समाजाला काही आपण आता घाबरायचं नाही. माणसं सहज म्हणतात, अरे ज्याच्याकडं पैसा आहे, सत्ता आहे, तो कुणाला घाबरत नाही. सगळं असल्यावरती सगळं पैसा सोडवतो. अरे सोडवेल तुला तेवढ्यापुरता. आपली आपण करावी सोडवण कधी? एक वेळ अशी येते, आपली आपण करावी सोडवण, नाही सुटू शकत आपण त्या वेळेतनं. ती वेळ प्रत्येकावरती येऊन ठेपते. म्हणून ह्या स्वार्थातून, मोहातून थोडं तरी बाजूला व्हायला शिका. किती पिढ्यासाठी तुम्ही करणार आहात? दोन, तीन, तिसऱ्या पिढीनंतर कुठेही बघा तुम्ही, बरेच चेंजेस होत असतात, बरेच.
पण आपण ते स्वीकारत नाही. आपण दहा पिढ्यापर्यंत कसं आपलं जाईल, हे एक झाली दोन पिढी झाली, कितका पुढचा विचार आपण करतो आणि आपल्या डोळ्यावरती झापडं बांधून घेतो. आपल्याला बाकी काहीच नको आहे. देवधर्म केला तरी गावाकडे यात्रा असते, वर्षातनं एकदा आपण यात्रा करतो देवाची. एक ठरलेला साचा शेड्यूल असतं की बाबा हा सण तो सण तेवढ्यापुरतं. पण मनापासून आपण काही करत नाही, मनापासून आपण देवाला भजत नाही. एक कर्तव्य म्हणून आईवडिलांची सेवासुद्धा, मग ती मुलंच, मुलांना जसं आपण शिकवलेलं असतं, कोणासाठी एक रुपया खर्च करायचा नाही, बचत करायची, कुठं दानधर्म करायचा नाही, आपला पैसा आपल्याला वेळेला उपयोगी येतो. पण ज्या वेळेला खरी आपली वेळ येते, पुत्र व्हावा ऐसा बंदा त्रिलोकी, तो झेंडाच लावतो. मग त्रिलोकी तो झेंडा असा लावतो की तुम्ही जरी आजारी पडला स्वतः वार्धक्यामध्ये, ते तुमचीसुद्धा घाण येते त्याला, घाण, कारण तुम्ही त्याला खूप स्वच्छतेचे धडे दिलेले असतात. त्याला कस तुसाडपणा कसला मा तुसाड असतो तो, त्याला कसल्याही गोष्टीची तुम्ही जाणीव करून दिलेली नसते. एक उदाहरण खूप छान सांगितलं जातं बघा. लहान असताना आई म्हणते, पोरगं शी करून आलेलं असतं, आई पाट्यावर चटणी वाटत असते हिरव्या मिरचीची. सासूबाईंना म्हणते, आत्याबाई जरा तेवढी शी धुवा बाळाची, माझा हात मिरचीचा आहे आणि त्याला लागला तर आग होईल. अरे आगच होऊन द्यायला पाहिजे होती. त्याशिवाय पुढचं आईने आपल्यासाठी आपली शी धुतली, काय काय केलं हे स्मरणात त्याच्यात राहायला पाहिजे. असं थोडंसं वागायला शिका. आपण नाही, आमचा तो इतका लाडका बाबू करून ठेवला, इतका लाडका बाबू, त्याला सर्दी होते, त्याला दोन दोन तीन तीन स्वेटर, कानटोपी, अगदी आईसारखी सांगते कुठलं खायचं नाही, कुठं जायचं नाही, कुणाच्यातलं काय नाही. अरे किती काय काय कराल. नका दुर्योधन बनवू त्याचा, नका दुर्योधन बनवू. मुलांना राहू द्या जरा स्वच्छ त्यांचं जीवन. आपण आपल्या पोटी मुलं जन्माला आली म्हणजे आपण त्याचे मालक नसतो. तो एक निसर्ग नियम आहे. निसर्गाच्या आनंदातून ती निर्माण झालेत. स्त्री आणि पुरुष एकत्र आले आणि त्या मुलांचा जन्म होतो. आपण त्याचे शिल्पकार नाही, आपण जन्मदाते आहोत. उपकार नाही केला आपण त्यांच्यावरती जन्म दिला म्हणजे. हे घडणार असतं असतं. तुम्हाला कुठं माहीत होतं की असाच मुलगा माझ्या पोटी येईल किंवा अशीच मुलगी माझ्या पोटी येईल. ते एक अपत्य आलं जन्माला, पण त्याच्यावरती असं ते साच्यात टाकलं जातं. बापरे, असा साचा अगदी तिसऱ्या वर्षापासून त्याला शाळेत, कशाला तिसऱ्या वर्षी त्याला शाळेत घालताय? पाच वर्ष सहा वर्ष होऊ द्या. नाही नाही नाही, शेजारचा पुढे गेला म्हणजे पोरगा, त्याच्याशी रेस लावून दिली जाते, बघ त्याच्यापेक्षा तुला जास्त मार्क पडली पाहिजेत. नका दुर्योधन करू, नका दुर्योधन करू. अहो जगू द्या त्यांनासुद्धा त्यांचं जीवन. नका गांधारी होऊ. रोज प्रवचन कीर्तन ऐकतो आपण तेवढ्यापुरती. नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. ते वारं वादळ झाल्याशिवाय राहणार नाही. किती दिवस फुकून जाऊ द्या जाऊ द्या म्हणाल, एक दिवस खूप वाईट असेल, त्या दिवशी पश्चाताप करण्याशिवाय काय हातात राहणार नाही. म्हणून हा निसर्ग जपा, मुलांना जपा, त्यांचं स्वातंत्र्य हिरवून घेऊ नका. सासू सासऱ्यांना जपा, बहिणी म्हणजे नंदा त्यांनासुद्धा त्यांचे हक्क द्यावं. त्या काय रोज आपल्या दारात येऊन बसत नाहीत, आल्यावर त्यांचाही पाहुणचार करा. आणि त्यांना जर नाही नीट वागवलं, नाही त्रास दिला, तर त्यांनी सरळ त्यांचा भावाचा हिस्सा घ्यावा. मग काय कराल, बोंबलत बसाल का मग? म्हणून जे आहे ते पहिलं राटगाडगं तसं चालू द्या. नका ह्या स्पर्धेच्या युगात स्वतःला गुरफटून घेऊ नका, गांधारी होऊ नका, दुर्योधन होऊ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. अनावधानानं एखादा शब्द गेला असेल तर माफ करा. रामकृष्ण हरी. जय ज्ञानेश्वर माऊली.